अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या नवीन व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बुधवारी 16 एप्रिलला संकष्ट चतुर्थी आलेली आहे. संकष्ट चतुर्थी ही प्रत्येक महिन्यामध्ये येतच असते आणि प्रत्येक चतुर्थीचे महत्त्व देखील वेगवेगळं असतं. चैत्र महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थीला भालचंद्र चतुर्थी असे म्हटले जाते. या संकष्ट चतुर्थीला अतिशय दुर्मिळ योगायोग निर्माण झालेला आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित आहे. त्याचबरोबर बुधवार हा जो दिवस आहे तर तो गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि चतुर्थी देखील बुधवारच्या दिवशी आलेली असल्यामुळे या दिवसाला विशेष असे महत्त्व दिले गेलेले आहे. गणपती बाप्पा हे आपल्या हिंदू धर्मामधील अत्यंत महत्त्वाचे दैवत आहेत. गणपती बाप्पांना कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करण्यापूर्वी प्रथम पूजण्याची परंपरा आहे, कारण ते विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पांना अडचणी आणि अडथळे दूर करणारे देव देखील मानला जातो. ते आपल्या भक्तांच्या जीवनातील समस्यांपासून त्यांना मुक्त करतात असे म्हटले जाते. तसेच गणपती बाप्पांना बुद्धी, ज्ञान आणि शहाणपणाचे प्रतीक देखील मानले जाते. विद्यार्थ्यांसाठी तर ते एक महत्त्वाचे देवता आहेत, कारण ज्ञान आणि बुद्धी वाढवतात गणपती बाप्पा असे मानले जाते. गणपती बाप्पांना सुख समृद्धीचे दैवत देखील मानले जाते. गणपती बाप्पांच्या दर्शनाने घरात सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहते. त्याचबरोबर धार्मिक दृष्टीने बघा, चतुर्थीचा हा जो दिवस आहे तर तो महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रत करण्यासोबतच गणपती बाप्पांच्या पूजेसोबत काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. बुधवारी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास जरी नाही केला तरी देखील चालेल, पण गणपती बाप्पांजवळ तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे एका रात्री तुमच्या आयुष्याचे सोने होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. घरातील इडा पिडा, नजरबाधा, दारिद्र्य हे नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला गणपती बाप्पांजवळ ठेवायची आहे आणि ती कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला बुधवारी करायचा आहे. बुधवारी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. व्हिडिओ मध्ये पुढे जाण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये ओम गम गणपती लिहायला विसरू नका. बघा, संकष्ट चतुर्थीचा हा दिवस जो आहे ना तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट मेहनत करून देखील तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्याकडे आलेला पैसा टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातून पैसा निघून जात असेल किंवा तुमच्यावरती भरपूर असे कर्ज झालेले आहे आणि ते कर्ज फेडण्याचा तुम्ही भरपूर असा प्रयत्न देखील करत आहात, परंतु प्रयत्न करूनही कर्जमुक्ती होत नसेल, कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळत नसेल किंवा हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल तरी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, मग ती इच्छा नोकरी प्राप्तीची असेल किंवा मग ती धनप्राप्तीची देखील असू शकते किंवा मुलांच्या प्रगतीबद्दल देखील असू शकते किंवा मग शारीरिक मानसिक कुठलीही तुमची मनोकामना असेल ती पूर्ण होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. कारण गणपती बाप्पा हे इच्छापूर्तीचे दैवत मानले जातात आणि म्हणूनच हा उपाय जर आपण केला तर गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या मनातील प्रत्येक इच्छा देखील पूर्ण होते. तसेच घरामध्ये काही दोष असतील, नकारात्मकता असतील, अडचणी असतील, यामुळे आपल्या घरामध्ये सतत अडथळे येत असतील, कोणतेही शुभकार्य निर्विघ्नपणे होत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला बुधवारी सकाळी लवकर उठायचे आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं पंचगव्य जे आहे तर ते टाकायचं आहे आणि त्याने तुम्हाला स्नान करायचे आहे. यामुळे बघा, जर आपल्याला काही दोष लागलेले असतील, काही नकारात्मकता आपल्यामध्ये असेल तर ती देखील निघून जाण्यास मदत होते आणि यानंतर आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्र असे फळ प्राप्त होत असते. यानंतर गणपती बाप्पांची तुम्हाला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना जास्वंदीची फुले, झेंडूची फुले, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लिंबू लागणार आहे. हा लिंबू घेताना तुम्हाला पिवळसर लिंबू घ्यायचा आहे. त्याच्यावरती कुठलाही डाग किंवा खराब झालेला लिंबू असेल असा लिंबू तुम्हाला घ्यायचा नाही, चांगला लिंबू तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक लाल पेन घ्यायचा आहे आणि ज्या पेनची शाई बघा लाल असते असा पेन तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांसमोर तुम्हाला एक आसन टाकून बसायचं आहे आणि त्या लाल शाईच्या पेनाने त्या लिंबूवरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. मग ती कर्जमुक्तीबद्दलची असेल तर मग तुम्हाला कर्जमुक्ती असं लिहायचं आहे. मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल तर मुलांची प्रगती, घरामध्ये काही नकारात्मकता असेल तर घरातले दोष, अडथळे, असं अगदी थोडक्यामध्ये तुम्हाला जी काही तुमची इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला त्या लिंबावरती 1 ते 2 शब्दांमध्ये लिहायची आहे. यानंतर हे लिंबू जे आहे तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. 108 वेळा तुम्हाला ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ती जी तुम्ही त्या लिंबूवरती लिहिलेली आहे तर ती इच्छा तुम्हाला गणपती बाप्पांना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. अगदी मनोभावे तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायचं आहे आणि ते जे लिंबू आहे तर ते आपण गणपती बाप्पांच्या मूर्ती असेल तर त्या मूर्तीच्या मागच्या बाजूला ठेवायची आहे आणि फोटो असेल तर फोटोच्या मागच्या बाजूला ठेवायचा आहे, समोरच्या बाजूला ठेवायचे नाही. यानंतर दिवसभर हे जे लिंबू आहे तर ते तिथेच राहू द्यायचं आहे. रात्रभर देखील तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्नान करून झाल्यानंतर ते जे लिंबू आहे ते तुम्हाला गणपती बाप्पांच्या फोटोच्या मागून उचलायचे आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे वाहते पाणी असेल, नदी असेल त्यामध्ये तुम्हाला ते तुमची इच्छा बघा इच्छा व्यक्त करायची आहे. बघा, जे पाणी असतं ना, वाहत्या पाण्यामध्येच तुम्हाला हे प्रवाहित करायचं आहे. हे जे लिंबू आहे ते तुम्हाला त्या वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. फक्त इतकाच उपाय बघा तुम्हाला करायचा आहे. खूप प्रभावी असा हा उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा. हा उपाय केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. आपल्याला आपल्या नशिबाची साथ देखील मिळत असते, त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश देखील मिळेल आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. त्याचबरोबर तुमचा बघा एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये देखील वृद्धी होत नसेल, हवा तसा तुमचा धंदा व्यवसाय जे आहे ते चालत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, त्यामुळे बघा प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल तर या दिवशी बघा तुम्ही गूळ जो असतो तर त्या गुळाच्या 21 गोळ्या ज्या आहेत तर त्या बनवायच्या आहेत. छोटे छोटे जे लाडू टाईप बनवायचे आहेत आणि ते जे छोटे छोटे लाडू आहेत तर ते 21 बनवून तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन हे गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. आणि उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी मनोभावे तुम्हाला बाप्पांना प्रार्थना करायची आहे. यानंतर हे जे 21 लाडू आहेत ते तुम्ही मंदिरामध्ये आलेल्या भक्तांना वाटू शकता किंवा तिथेच गणपती बाप्पांसमोर ठेवलं तरी देखील चालेल. तर अशा पद्धतीने हे दोन उपाय जे आहेत तर ते तुम्हाला बुधवारी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.